प्रवीण मोहन गोरे.
भाकरी मला असल्याशिवाय पोट भरत नाही, चपाती खाऊ वाटत नाही, लय राग येते चपाती. काय करू? बाजरी आणून जमना. कुठे बाय बाटली.
कशाला करते अनिता? गिंबल घ्यायचं गिंबल.
तिथं जाऊन जर तसले रंग फिरवले हातच मोकळं होतात. किती बी काम करू दे, हात बराबर माझा मोकळं होते मग. नाहीतर असं कामाला हात जातात, पाय बिन हात बी आपटते हात पाय मी. रात्री बी हात पाय आपटत होते, पाय दमच निघाला मला. तर काय करा म्हणलं. मला ते सोंग आणता येतो म्हणजे, पण एवढा त्रास होतो या पप्पामुळं की बासच. आणि ते कशात तर बघितलंय बघ, माणूस म्हणतो इसरून जा इसरून जा, पण सोपं नसतं इसरणं.
बर.
माणसाचं एक बोलायचं असतं नाटक, बाई इसरून जा, अरे कसं इसरून जा?
मोबाईल पडेल माझा.
हं? सोंग आणतं माणूस.
कोण सोंग आणते?
एक टाइम आई मरलेली इसरल माणूस.
हो, अरे वा, किती छान.
माझ्या मायासारख्या आई बी काय नाही.
वाव, किती छान.
छान ना मग.
ही देट कर, मला देट खायचे आज.
नाही बाबा एवढं.
ऐ, एवढं तेवढं काय नाही, लवकर करायचं.
कवा काढायचं ते चांगले बी आणले नाही भाजी बघून, असे जाड देठ देठ म्हणलं की जाड.
ए, जाड देटाची मम्मी.
कुठं जाड आहे?
हे काय अजून किती जाड पाहिजे?
जाड आहे भाजी बी आणली अशी बारीक जाड जाड काडीची घ्यायची असते, जाड फुटीची भाजी.
काय लागले सांगाय. मेथी कशी?
मी ती बारीकच आहे, काय दिसत नाही तुला? हं?
फुटीची नाही बाई.
ही फुटीच आहे. काय ते ह्याला आहे का फुट?
येडच आहे, नावं ठेवून ठेवून तरी काय नाही तू शाण्याची.
हं?
येड्याचा बाजारच करणार आहे शेवट.
फुट आहे का बघ बरं.
हा, तीच फुटाय भेटाय हाय ती नाही बघायचं.
हं. आहे का?
नाटक करायचं.
जास्ती करते मी.
हां, जास्त करते.
आहे का?
जरा नीट शिक्के, चेष्टा उडवायची नसते, जावयाची जात आहे.
हं, हं.
सुधारा.
घ्यायचे फुटीची बघून घ्यायचं, शिकायचं आपण.
हां, राहू दे शिकायला. खा वाटलं खा गप.
हां, खायला काय?
नाहीतर बस तशीच.
<laughs> खायला चांगलं आहे.
तेच म्हणलं, खा वाटलं खा, नाही तर तशीच बस.
का बरं?
तेच सांगितलं.
का?
लोकाला त्रास.
हं?
परत बोंबलेल मला.
हे तसला शब्द येतो बोल मग.
तसलं बोल.
ते शब्द फक्त आणायला नाही तर.
हे नाही ते नाही, शांत बस की.
हं? काय ते?
पागल.
ती मेथी राहू दे, पहिले ही कर.
आता हे काय एवढेसे राहिले, कशाला हे करा ते करा. आम्ही रातचाच भात खाल्ला आणि बसलो आपला.
बरं झालं.
काहीच केलं नाही. हाय ते भात रात्री केला तेवढाच आपला, रात्री बी खाल्ला ना आता बी खाल्ला, तेवढ्या दिवस दिवस काढला आपला.
चांगलं झालं.
पप्पा असता तर असलं आम्हाला खाऊ बी दिलं नसतं ते लगेच स्वयंपाक कर लगेच स्वयंपाक.
मग तुम्हाला करा येत नव्हतं का? आता तुम्ही दोघं आहे आपलं भात खाताय काय खाताय आणि ग बसताय.
काय करायचं आणि काय खायचं.
तेच म्हणलं.
ते कसं होतं माणूस लय आलं.
असू द्या.
असं का नाही, दापून आणि दडपून मनातलं जात नसतंय, ध्यानात ठेव.
राहू द्या, काढा मनातलं मग.
हा. कोण कसं काढा.
कापू का मी?
या चाकून जर हृदय कापलं तरी जाईल का ते हृदय सुद्धा बोलाल.
गप की रोहित रोहित म्हणाले काय येड्यावानी करायला लागले.
हा. हा. हृदय सुद्धा नाव काढल हृदय.
रोहित म्हणाल काय सांग सारखी वरडत बसती.
हा, कापून काढलं तरी. वरडणार. आज ज्याला कळत नाही त्याचं वराडतंय का बिनकामाचं? तिथं कळाय तिथंच वराडतं.
राहिलं.
वरडतच राहणार की.
सुवर्णाचा फोन आलता, चावी दिली की अगं घराची.
मला माहित आहे की ते चाकू बघितलास का अशीच लावेल.
तुलाच लावीन.
हम्म?
तुलाच लावीन.
मी नाव काढते म्हणून तशी करते जीव.
मला नाही. तुलाच लावीन.
माझ्या नवऱ्याचं नाव मी काढणार की तुला काय होतंय?
काढ नाही तर ही ना फिरकून मारीन.
का हे तुझा थोडासा लागला काढणार की मला इसरायला होता इसरणार आयुष्यात तरी इसरल का?
शेवग्याची शेंग नाही ग इथं.
हं? मी जर 10 जन्म घेतलं तरी सुद्धा इसरणार, हजार वेळा मरू दे हजार वेळा जन्मू दे तरी सुद्धा इसरणार नाही.
हा, मर. मर आता, मरते का मर.
आता लगेच मरायला तयार आहे हे गाबडं आहे ना माझ्या मागं हे नसतं म्हणजे लगेच वीस नव गाडीखाली पळत जाऊनच गेली असते.
जा, विष आणून देऊ का? विष आणून देऊ का? जा देऊन ये, जा चल.
पळत जाऊन गाडीखाली गेली असते, पण हे कसं आहे पोरग आहे, पोरामुळे ग बसते मी.
हा जा. हा, जा जा निघ. निघ.
पोरग नीट असतं तरी विषय संपला असता.
जा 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 की मग आताच जा.
मग पप्पा सोबतच गेले असते.
हा जा ना, निघ.
आणि पोराचे पोर
बेकार चोट. निघ. बेकारी अवलाद, चल.
बोलणार बोलणार.
हीच घालीन डोक्यात.
तिच्या आई बाय असेल तिथं ऐकत असेल ती घरात ऐकत असेल.
ऐकू दे. हा ऐकू दे.
ते ऐकणार ते म्हणणार बघ कशी माराय उठते आईला,
हा यो म्हणा तुला पण दोन रपाट्यात पाडते बघ म्हणा.
बघ कशी करते म्हणणार बघ.
बघ बघ तर बघ.
हम्म. हम्म.
बघ तर बघ.
थोबडेन धरून एकच फटका लावेल.
Same to you.
हम्म?
Same to you. काय भाज्या निवडाय तुला मूड येतो का मम्मी?
आता काय बाई
अय ही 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 खोलली, ही ही खोलली.
लय अवघड.
काड्याची भाजी कशी असते माहिती आहे? काड्या काढायची ती भाजी.
जाऊ दे, थोडंसं गाडायचं, त्यात काय एवढं.
हे धर इकडं दे, इकडं दे, कवा काढायचा हात दुखतो त्याचं काड्या.
काड्या साईडला ठेवू मी नंतर हळूहळू निवडते.
भांडे खा घे.
लय घाण लागतं, गवत खाल्ल्यागत लागतं भाजी खायला.
हम्म.
गवत खाल्ल्याला परवडलं, पण ती भाजी नको वाटते, ती पाला.
खा बरं गवत मग.
गवत खायला काय गाय आहे बाई?
मग खाल्लेलं बरं असतं मग.
गवत खा म्हणती.
मोनो पप्पाचा विषय काढला आणि काय जर मध्ये बुकले तर बघ.
दिदे म्हण, दिदे म्हण, दिदे सरळ
पप्पाच्याला अजिबात काय बोलायचं नाही, जे आहे ते आहे.
दिदे म्हणायचं, दिदे म्हणायचं.
थोबडे नाटक एका फटक्यातच काढेल.
सेम टू you.
कधीच पप्पाच्याला काय म्हण.
जाऊ दे, आमची जाणार आहे ते उद्या
कुठं?
गावी, शिंगणापूरची जत्रा. सासूमा सगळे, माधवीन दादा गेले आज, तायडी गेली, तायडीची पोरं गेली.
माझं लय राग आलता मला, ते कळस सुद्धा कळसाला सुद्धा हात लावा वाटेना देवाच्या.
लावला का नाही?
नाही.
पाणी काढलं का नाही?
नाही.
अरे वा, खूपच छान, खूपच छान,
ओंकारनं काढलं, मी नाही. मी नाही. देव किती माजरचोत आहे ते मला माहित आहे.
खूपच छान.
माजरचोत
तो परत
मराय पाहिजे त्याला तशीच शिक तसला
हे तोंड कधी सरळ आहे का?
थोबडा सारखं धरून.
तेच म्हणलं, जा वाकडच.
हं? हे शिजवून का आता एवढं काढलंय हे.
ते तर खाणारच आहे मी शिजवून,
बस नाही एवढं लांबडं होते. आरती म्हणली नव्हती ताईनं साऱ्यांना सोडलं नवऱ्यासाठी, आणि काकानं मला कायमचे सोडले.
पण काकाला कधी सोडला नाही.
काय करायचं?
असू दे.
येड्यानं सोडचिठी घेतली असती तर बरं झालं असतं.
ओ हो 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 हो.
मी खुशीनं सोडचिठी दे, खुशाल चांगलं राहा म्हणलं असतं.
तो नादच नव्हता ना सोडचे ते.
कशाला पप्पाला मी म्हणलं असतं सोडून जाऊ नको, सोडचिठी देते मी सांगितलं ना.
जावा तुझ्या लेकाला पहिलं उठव.
उठत नाही द्या, उठत नाही, त्याला त्रास होतोय ग
हातपाय जरा प्याकाळला असत्याला ते.
हम्म. ते आज जर नाही उद्या जायचं आहे कुठं लांब त्या कामासाठी, काय करावं
कशाला?
जॉबसाठी. त्या जॉबवाल्याला लय बडबड केली, ते ऑनलाईन कसलं केलंय ते.
कुठल्या जॉब? हा हा, मग त्यांनी बोलवलंय का तिकडं?
त्याला म्हणलं तुला कुठलं पैसे देऊ आता म्हणलं.
त्यांनी तिकडं बोलवलंय का?
हम्म. ते उद्या नाही काम आलं की बघा आता त्याच्या अजून त्याला भांडणार.
इंडिया मार्ट.
कुठनं देऊ ह्यांना पैसे मी?
आयुष्यभर
हं? महिन्याला ह्यांना 3,500 कुठनं आणून देऊ? काम जर देत नाही ते. India mart.
अशी भाजी घ्यायची असते, जेव्हा देठं काढायची असते ते अशी पाहिजे.
नक्की कामवाल्याकडे चाललाय का त्यांच्याकडे चाललाय म्हणे?
किंवा म्हणलं का.
कामवाल्याकडे म्हणजे त्यांनीच दिलाय का नंबर? ते आज येणार होते ना इथं शॉपवर.
आले नाही ते अजून उद्या फोन करणार. काम नाही आले की उद्या फोन ते बराबर करते मग.
एक तर पार्टी पाहिजे ना मग.
अगं एक तर पण येतं पाक काय चाललंय माणसाचं हे तर त्यांना कळतंय का? हां, त्यांना द्यायचं पैसे महिन्याला कुठनं देऊ? दादा तर लय बरं नाही दादाला, थकून गेला दादा.
आई कुठं आहे आता?
ऐका चांगलं
इथून चांगली हवा येते ग मम्मी, कपडे टाकत जाऊ नको, पलीकडे सरकून ठेवत जा.
ते हवा येते पण मला पाल हे यायचे संध्याकाळची भीती.
येऊ दे त्याला, काय होते, लक्ष्मी असते पाला आलेली, काय होत नाही त्याला.
गप्प लक्ष्मी असते पण तिला बघून भीती वाटते ना.
काय नसते होत.
गाण्यात झोपतच नाही.
गाण्याला तिकडं झोप म्हणा.
तिकडं झोपलं तर ते वराडतंय, पाल आले पाल आले.
कसं ग मम्मी, लय गुद मारल्यागत होतं बाई.
पाणी पी घे जरा.
आमच्या इथं बरं आहे अगं, मोकळं मैदान.
तुम्हाला ते मैदानात सवय लागली.
इथं लय गरम होतं, बाहेरची हवा बरी. आपल्याला ते नव्या मजल्या होतं, कसलं जाणवत होतं का ग? कसल्या हवा यायची, हा हा.
काय मुकस्तायचा स्वभाव असेल. लय बिचारे देवासारखे, बिचारे देवासारखे स्वभाव ते सुनाचा लेकांचा तसंच आहे. कसं काय
ते तसंच असतं, चांगले चांगलेच.
मेन माणूस चांगला असला की ते वळणच लागतं चांगलं.
हम्म.
साऱ्या त्यांचा कुटुंबाचा स्वभाव लय छान बिचारेचा. देवाच्या ज्यात जाते तर देवासारखा स्वभाव देवाने केला,
सगळे चांगले आहेत. हम्म.
देवासारखाच त्याचा स्वभाव ठेवला. असं कुठलं गरीब आहे कोण आहे घमांडी तर अजिबात नाही तिला. मुकस्तायला अजिबात घमांडी बिचारे ना. मारवाड्याची तशीच आहे ती बरं का. मारवाड्याच्या माणसांना नावं ठेवते ते माणसं चिंगोस मारवाड.
हो. तेच मुळात आहे ना, चांगल्यापाशीच जातात, कुणापाशी पण नाही ते जात.
हा लय भारी स्वभाव नाही ते मारवाड्याचे, लय भारी आहे ते स्वभाव. साऱ्या जावा जावा चांगल्याच आहे त्या त्यांच्या, साऱ्या जावा जावा चांगल्या आहेत.
हम्म.
किसन गहू देतो म्हणलं ते अजून येत फोन सुद्धा करत नाही, फोन सुद्धा.
फोन करत नाही जय तर कधीच करत नाही. केला तर जय बोलते, नाही तर कधीच बोलत नाही ते. नाहीच बोलत ती, बोलतच नाही. किसनला फोन केला तरच किसन बोलतो.
कामाच्या राड्यात.
काम न का ग, किती जर राड्यात असलं ना तर माणूस ज्याला माय येते ना ते बोलतं. आज दुनिया करते, बाहेरचे लोक बोलते, ते विचारपूस सुद्धा करत नाही ते कुठं आहे. फोन केला ना तर हा हो म्हणते, तेवढ्या तेवढंच बोलते, परत ना जाऊ दे.
कामाने दमून जात असेल, काय करते.
आता काय, आता मी बी काम करते, माझं ऑपरेशन आहे, जनावरांना काम करते मी.
असू द्या.
हं? आपल्यावर टाईम आहे, दुसऱ्यांना बोलून उपयोग ना आहे का ना?
हम्म.
आपला टाईम आहे नाही. देवान नसता टाईम दिला तर दुसऱ्यांना कशाला करावं लागलं असतं. आता नाही मागायचं गहू बिहू, लय वेळा मागितलं, आता नाही आण म्हणायचं नाही पण नाही दिलं तरी नाही, हाय हे खायचं कसं असेल तसं. आता मागायचं नाही. सारखं दे दे म्हणल्यावर त्यांना वाटत असेल मागते आमच्याकडं, आहे का नाही?
काय माहित.
तसंच वाटत असेल, सारखी मागते म्हणत असतील. कशाला मागायचं, बाहेर जाऊन मागितलेलं बरं, पण आपल्यात नाही देत नसते ते म्हणून. कोण नसतं.
झाली पण नीट.
हं?
नीट पण झाली.
काय?
भाजी.
कशी बनवली जाऊन अजून किती आहे बघितलंस का?
चलो बाय.
हं?
बाय.
बाय काय करतेस bye?
Bye bye.
Bye bye. Online करतेस व्हिडिओ?
झाला.
हा.